नमस्कार, मी यशवंत उर्फ गणेश निवृत्ती दानाने, मौजे लोणंदगावचा रहिवासी असून मागील दोन दिवसापासून आपण सोशल मीडिया वृत्तवाहिन्यांवरती आपण बातम्या पाहत आहोत की संपदा मुंडे या डॉक्टर असलेल्या महिलेचा आत्महत्या झाली असून त्याबाबत आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत. तर या आंदोलन उपोषण करण्यापाठीमागचा उद्देश असा की मागील सहा महिन्यापासून लोणंद नगरपंचायत या ठिकाणी मयत इसम बाळू विश्वनाथ शिंदे या इसमाचा संशयास्पद मृत्यू झाला होता. तर त्या संशयास्पद मृत्यूबाबत आम्ही चौकशी होण्याबाबत माननीय एस पी साहेब असतील, डीवाय एस पी साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, महाराष्ट्र शासनाचं गृह विभाग असेल, तर आधी बऱ्याच प्रशासकीय व्यवस्थांना, व्यवस्थापकांना, सचिवांना, सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना आम्ही पत्रव्यवहार करून या बाळू शिंदेच्या मयत प्रकरणाची चौकशी लावण्याबाबत निवेदनं दिली होती. तर त्या अनुषंगानं आम्हाला लोणंद पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सुशील भोसले साहेब यांनी आम्हाला मान आमच्या मागण्याबाबत आम्हाला चाळीस दिवसाचा मुदत मागितली की आम्हाला चाळीस दिवसाची मुदत द्या आणि या मुदतीमध्ये आम्ही बाळू शिंदे प्रकरणामध्ये तपास करून संबंधितांवरती गुन्हा दाखल करू अशा आशयाचं आम्हाला लेखी आश्वासन सुद्धा दिलं होतं. पण या आश्वासनाची पूर्तता संपून सुद्धा, म्हणजे त्यांची जी काही कालावधी होता त्या कालावधी संपून सुद्धा त्यांनी या प्रकरणाची कुठेही चौकशी केलेली नाहीये आणि बाळू विश्वनाथ शिंदे याच्या मृत्यूबाबत संशय आणि शंका निर्माण झाली होती. या बाळू शिंदेचा हत्या करण्यात आली होती असा आमचा संशय आहे. हत्या करणारा जो कोणी आरोपी असेल त्याला तात्काळ त्याच्यावरती कलम शासकीय कलमानुसार जे काही संवैधानिक कलम असेल त्या कलमानुसार त्यांच्यावरती खुनाचा वधाचा गुन्हा दाखल व्हावाबाबत मागणी केली होती. तर या बाळू शिंदेच्या प्रकरणात सुद्धा, जसं संपदा मुंडे ताईंच्या प्रकरणात सुद्धा त्यांना दबाव टाकला होता की पीएम रिपोर्ट बदलण्याबाबत, तसंच या बाळू शिंदेच्या प्रकरणात सुद्धा संबंधित प्रशासनानं दबाव टाकून त्यांचे जे काही पीएम रिपोर्ट होते ते बदल करून त्याला अपघाती मृत्यू घडवून आणला होता. तरी सुद्धा त्याचा हार्ट अटॅकनी किंवा झोपेत मृत्यू झालाय असा बनाव रचून संबंधित प्रकरण दडपलेलं आहे आणि त्याच्यावर जे काही अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत त्या अंत्यसंस्कार सुद्धा गोपनीय पद्धतीनं हे करण्यात गोपनीय पद्धतीनं करण्यात आलेले आहेत. हा दलित इसम असताना याला न्याय मिळत नाही. जर दलितांवरती अशा प्रकारचा जर न्याय मिळत नसेल, दलितांवरती अशा प्रकारचे अन्याय अत्याचार होत असतील आणि अशा प्रकारे त्यांच्या हत्यासारखे प्रकरण संबंधित प्रशासन दडपत असेल तर ही माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट आणि दुर्दैवी बाब आहे. या संबंधित प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि या दोन्ही प्रकरणामध्ये एकच मुद्दा तंतोतंत जुळणार आहे की पीएम रिपोर्ट संदर्भात या दोन्ही प्रकरणामध्ये पीएम रिपोर्ट बदलण्यात आलेले आहेत. दोन्ही प्रकरणांचं कुठेतरी गूढ उकललं पाहिजे. या अनुषंगानं आज रोजी मी दहा दिवसाचं ठिय्या आंदोलन या ठिकाणी नगरपंचायत पटांगणामध्ये डिक्लेअर केलेलं आहे. आज पहिला दिवस आहे ठिय्या आंदोलनाचा. या ठिय्या आंदोलनाच्या दरम्यान दहा दिवसात जर कारवाई नाही झाली, गुन्हा दाखल नाही झाला, संबंधित प्रशासनानं तात्काळ दखल नाही घेतली तर अकराव्या दिवशी म्हणजेच सात सात तारखेला मी सुप्रीम कोर्ट या ठिकाणी आंदोलन, निदर्शन, आत्मदहन अशा प्रकारचं मी कृत्य करणार आहोत या संबंधित प्रशासनाच्या विरोधात. तरी संबंधित प्रशासनानं या आपल्या चॅनलच्या माध्यमातून दखल घेण्यात यावी अशीच मी या संबंधितांना विनंती करतो. जर भविष्यामध्ये माझ्या मृत्यू पश्चात या दोन मयत आत्म्यांना जर शांती मिळणार असेल, त्यांना न्याय मिळणार असेल तर शंभर टक्के या दोन जणांसाठी आणि संबंधित आमच्या दलितांसाठी किंवा इतर जे काही वंचित असतील लोक त्यांच्या न्यायासाठी मी जर माझा जीव मला गमवावा लागत असेल तरी मी तो तो मला मान्य असून या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, या आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करतो की संबंधित या प्रकरणामध्ये तात्काळ दखल घेऊन संबंधितांवरती गुन्हा दाखल करण्यात यावा ही मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी जयवंत अण्णा बनकर, बहुजन कल्याण सेना प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जे धनाने आपलं धनन धनान्यांनी जे आंदोलन उभं केलंय, जे बाळू शिंदे यांच्या मृत्यू प्र- प्रकरणात जे उचलून धरलेलं आंदोलन आहे, जे मृत्यूचं गूढ उकलण्यासाठी कामी येणार आहे, त्याच्यासाठी मी आपल्या बहुजन कल्याण सेनेचा अ, जाहीर पाठिंबा देत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करावा.